हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून and through English. आज बोर्डवर तीनच वाक्य लिहिली आहेत, पण वाक्य आपण वेगवेगळी करणार आहोत इंग्लिशमध्ये. बघूया कशी करायची मराठीतून इंग्लिशमध्ये वाक्य, टप्प्याटप्प्याने सगळे नियम, सगळ्या tips समजावून घेत. So watch the video till the end आणि सुरुवात करूया. फर्स्ट सेंटेन्स मराठीत लिहिलं आहे, तो गवत कापतो. तो गवत कापतो. नेहमी मराठीत आपण तो म्हणजे कर्ता पहिला घेतो, गवत म्हणजे कर्म दुसऱ्यांदा घेतो आणि कापतो हे क्रियापद तिसऱ्यांदा घेतो. आता इंग्लिश रचना जेव्हा करायची असते तेव्हा कर्ता पहिला घ्यायचा, क्रियापद दुसऱ्या नंबरला घ्यायचं आणि कर्म तिसऱ्या नंबरला घ्यायचं. हा बेसिक नियम पहिल्यांदा लक्षात ठेवायचा. मग आता आत्ताच्या वाक्यात तो हा आपला कर्ता आहे. तो याला इंग्लिश शब्द आहे ही, म्हणून आपण घेताना ही पहिला घेणार. ही. कापणं, गवत कापणं, ते कापणं यासाठी आपण कट हे क्रियापद आत्ता घेऊया. अजून एक वेगळं वाक्य मी नंतर सांगणारच आहे, पण आत्ता पहिलं वाक्य आपण कट हे क्रियापद घेऊन करूया. आता कट याची पाच रूप V1 to V5 ती लक्षात लगेच ठेवायची. CUT cut, CUT cut, CUT cut, ही तीन झाली. कट, कट, कट. पुढचं ING वालं V4, CUTTING cutting आणि V5 S किंवा ES लावतो आपण, CUTS cuts. Cut, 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 cutting, cuts. हा, अशी पाच रूप. जे पाचवं रूप असतं CUTS, ते जे रूप आहे एस किंवा ES लावलेलं, ते आपण नेहमी साध्या वर्तमान काळातच वापरतो. आणि कधी वापरतो? साध्या वर्तमान काळात जेव्हा ही किंवा शी किंवा इट हा कर्ता असतो. म्हणजे ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे तो किंवा ती किंवा ते. हा कर्ता जेव्हा असतो एकवचनी, तेव्हाच आपण CUTS cuts हे क्रियापद वापरतो. आता ह्या वाक्याचा तो गवत कापतो काळ कुठचा आहे? साधा वर्तमान काळ. कर्ता काय आहे? ही. आत्ताच म्हटल्याप्रमाणे ही, शी, इट साध्या वर्तमान काळात आलं की V5 CUTS हे क्रियापद वापरायचं. म्हणून इथे मी लिहिणार आता CUTS. आणखीन हीच गोष्ट वेगळ्या प्रकारे कशी आपण लक्षात ठेवू शकतो? साध्या वर्तमान काळात वर्तमान काळ साधा हवा, म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स हवा, हे मात्र फिक्स.
साधा वर्तमान काळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स. जेव्हा ही किंवा शी किंवा इट हा कर्ता असतो तेव्हा क्रियापदाला एस किंवा ES हा प्रत्यय लावायचा, असा तो नियम आहे. म्हणून आपण CUT या क्रियापदाला एस हा प्रत्यय इथे लागतो म्हणून एस लावला. काही काही क्रियापदांना ES प्रत्यय लागतो तेव्हा ES लावायचा, ते लक्षात ठेवावं लागतं. आता गो, GO गो म्हणजे जाणे, या क्रियापदाला ES हा प्रत्यय लागतो. मग जेव्हा आपण ही, शी, इट कर्ता असेल साध्या वर्तमान काळात तेव्हा गोज म्हणणार, he goes, she goes, it goes. आणि लिहिताना आपण GOES लिहिणार कारण प्रत्यय ES लागतो. पण कटला मात्र फक्त एस प्रत्यय लागतो म्हणून आपण कट्स नुसतं लिहिलं. आणि आता तिसऱ्या नंबरला आपण कर्म, कर्म म्हणजे ऑब्जेक्ट गवत, गवताला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो ग्रास आणि युजली पाठीमागे आपण द लावतो म्हणून he cuts the grass, he cuts the grass असं ते आपलं वाक्य मग तयार होतं आपोआप. किती सोपं आहे बघा वाक्य बनवायला. तो गवत कापतो, he cuts the grass. आता मी आता कट हे क्रियापद घेतलं. आता सेम वाक्य आपण इंग्लिशमध्ये जर मूव्हीज बघितल्या, सिरियल्स बघितल्या तर भरपूर वेळा लॉन दाखवतात. लॉन म्हणजे गवताळ प्रदेश म्हणा, गवताळ गवत असलेलं मैदान म्हणा. लॉन हॉटेलच्या पुढे असतं युजली. कधी कधी आपल्या घराच्या पुढच्या अंगणात किंवा मागच्या अंगणात आपण लॉन करतो. ते लॉन, त्या लॉनवर गवत वाढलं की ते परत कापावं लागतं, लेव्हल करावी लागते. ते सुद्धा गवत कापणं अशा अर्थीच वाक्य इंग्लिशमध्ये वापरलं जातं. आणि ते वाक्य मग आपण आता घेऊया. ही हा कर्ता तर तोच आहे. कापतो हे क्रियापद कटच्या ऐवजी मो, MOW mow म्हणजे गवत कापणं लॉनवरचं. मो, MOW. मोची पाच रूपं परत बघावी लागतील जशी आपण कटची बघितली. मोची पाच रूपं आहेत MOW mow, MOWED mowed, MOWED mowed. तिसरं रूप MOWN mown, MOWN mown. चौथं ING वालं MOWING mowing. आणि पाचवं मोला परत एस लागतो, MOWS mows. Mow, mowed, mown, mowing, mows ही पाच रूपं. आता परत साध्या वर्तमान काळात मगाचाच नियम, ही शी इट कर्ता असताना क्रियापदाला एस किंवा ES लावायचा. मोला एस लागतो म्हणून he mows, MOWS. He mows म्हणजे गवत कापतो, पण he mows the lawn असंच म्हणण्याची पद्धत आहे म्हणून इथे आपण ग्रास नाही लिहायचंय. He mows the lawn, LAWN, lawn.
He mows the lawn याचाच अर्थ मैदानावरचं गवत कापतो. बागेत पाठीपुढे जर लॉन असेल, लॉन आपण शब्द माहिती आहे आपल्याला सगळ्यांना, तर ते लॉन असतं, त्या लॉनवरचं गवत कापणं म्हणजेच he mows the lawn. म्हणून आपण एकतर he cuts the grass असं नेहमीसारखं म्हणू शकू, सेम टू सेम अर्थ, सेम टू सेम शब्द घेऊन, किंवा अर्थ तोच पण क्रियापद आणि पुढचं ऑब्जेक्ट म्हणजे कर्म वेगळं वापरून दुसरं वाक्य आपण म्हणू शकतो, He mows the lawn. He कर्ता, सब्जेक्ट, मोज वर्ब म्हणजे क्रियापद, लॉन या वाक्यात लॉन हे ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. हे झालं साध्या वर्तमान काळाचं. आता सेम वाक्य जर मी भूतकाळी म्हटलं, भूतकाळी मराठीत मी काय म्हणेन? त्याने गवत कापलं. त्याने गवत कापलं. परत मराठीत आपण कसं लिहिलं? त्याने हा कर्ता पहिला घेतला, गवत हे कर्म दुसऱ्यांदा घेतलं, कापलं हे क्रियापद तिसऱ्यांदा घेतलं. इंग्लिशमध्ये करताना मात्र कर्ता पहिला त्याने म्हणजे तो, म्हणून हीच घेणार आपण, कर्ता म्हणून हीच राहणार आहे. क्रियापद दुसऱ्या नंबरला, पण कापलं साधा भूतकाळ, सिंपल पास्ट टेन्स, म्हणून भूतकाळी रूप CUT कटचं भूतकाळी रूप कट कट कट, दुसऱ्या नंबरचं कट, भूतकाळी रूप कटच आहे त्याचं. He cut आणि गवत हे तिसऱ्या नंबरला घ्यायचं, जे कर्म असतं ते तिसऱ्या नंबरला. He cut the grass. He cut the grass असं मग वाक्य आपलं तयार झालं. आता हेच वाक्य आपण यानुसार केलं समजा, कर्ता हीच राहणार आहे, मूव कापलं म्हणजे परत भूतकाळी रूप घ्यायचं, ईडी लावलेलं, he moved, आणि ग्रासच्या ऐवजी आपण लॉन हा शब्द कर्म म्हणून घ्यायचा आहे, He mowed the lawn. Same वाक्य फक्त वेगळ्या प्रकारे, He mowed the lawn. He mowed the lawn, अर्थ तोच, लॉन वरचं गवत त्याने कापलं. ओके, पाहूया तिसरं वाक्य मराठीत लिहिलेलं. तो गवत कापेल. तो गवत कापेल, भविष्यकाळ, फ्युचर टेन्स. परत नियम पहिला, मराठीत आधी मुळात काय केलं आपण? कर्ता घेतला, कर्म घेतला आणि क्रियापद घेतलं. इंग्लिशमध्ये आपण कर्ता घेणार, क्रियापद घेणार, मग कर्म घेणार. म्हणून आपण पहिला कर्ता हीच आहे सरळपणे, ही. आता गवत कापेल, भविष्यकाळ. जेव्हा कधीही आपल्याला भविष्यकाळी काही बोलायचं असेल तेव्हा विल हे क्रियापद कायम घ्यायचं, भविष्यकाळ दाखवणारं असं ते क्रियापद आहे. विल हे लिहिलं की आपल्याला कळतं की वाक्य आपलं भविष्यकाळात आहे. मग भविष्यकाळ असला की विल हे लिहायलाच हवं कंपल्सरी किंवा बोलायलाच हवं कंपल्सरी. He will म्हणजे भविष्यकाळी झालं आपलं. आणि या विल नंतर कायम साध्या ह्याच्यात, साध्या भविष्यकाळात किंवा सिंपल फ्युचर टेन्समध्ये विल या क्रियापदानंतर मेन क्रियापद, मुख्य क्रियापद म्हणजे V1 जे असतं ते घ्यायचं असतं. Cut cut cut, V1 आपलं CUT cut, He will cut.
आणि पहिल्यांदा आपण लिहितोय the grass हे ऑब्जेक्ट म्हणून. He will cut the grass. Object म्हणजे कर्म तिसऱ्या नंबरला. ही कर्ता, will cut क्रियापद, the grass हे आपलं कर्म. आता हे दुसरं वाक्य, तेही आपण फ्युचरमध्ये करू शकतो सहजपणे. ही कर्ता, मो हे आपलं क्रियापद. मग मोला आपण विल लावणार आधी. Will मो म्हणजे भविष्यकाळ दाखवणारं विल आणि मो V1, कारण ते मुख्य क्रियापद आहे म्हणून he will mow. आणि लॉन हे आपण ऑब्जेक्ट म्हणजे कर्म म्हणून घेणार. He will mow the lawn. He will mow the lawn. He will mow the lawn. तो गवत कापेल, मैदानावरचं म्हणा किंवा लॉनवरचं म्हणा. ओके, अशी ही तीन वाक्य, पण आपण दोन पद्धतीने, पद्धत म्हणण्यापेक्षा दोन वेगळी वेगळी क्रियापदं आणि वेगवेगळे ऑब्जेक्ट्स घेऊन. पण गंमत अशी की ऑब्जेक्ट आणि क्रियापद हे जरी आपण बदललं तरीही अर्थ मराठीत हाच राहिलाय. ही एक गंमतच आहे. वाक्य पाहूया, मराठी वाचते, इंग्लिश वाचते. तो गवत कापतो. He cuts the grass. He mows the lawn. त्याने गवत कापलं. He cut the grass. He mowed the lawn. तो गवत कापेल. He will cut the grass. He will mow the lawn. दोन्ही वाक्य मराठीत अर्थ हा सेम. आज आपण तीन काळ बघितले. साधा वर्तमान काळ, सिंपल फ्युचर टेन्स, साधा भूतकाळ, सिंपल पास्ट टेन्स, साधा भविष्यकाळ, सिंपल फ्युचर टेन्स. पण दोन प्रकारची वाक्य केली, दोन वेगळी क्रियापदं आणि दोन ऑब्जेक्ट्स घेऊन. अशीच प्रॅक्टिस करत राहा, इंग्लिश छान बनवा आणि प्रॅक्टिस करून करून सहजपणे बोलायलाही लागा. Thank you very much for watching this video today. Keep watching my videos. Like, share, subscribe करायला नका विसरू. Bye bye.